असं वाटलं आवाज येणार कोणी असं वाटलं.
खड्ड्यात रस्ता, रस्त्यात खड्डा. तर मंडळी कसे आहात तुम्ही सर्व? स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग जसा की तुम्हाला थंबनेलवरून कळालंच आहे, आम्ही चाललोय फार्म हाऊसला, कांचन फार्म हाऊस. सगळे आम्ही, मी जिथे जॉबला आहे ते सगळे सुपरवायझर, त्यांची पार्टी आहे गटारेची. आम्ही कोणी ड्रिंक करत नाही, पण आहे पार्टी. आता मस्त एन्जॉय करू आणि कसा एन्जॉय होतो, काय मजा मस्ती, सगळं तुम्हाला दाखवतो. सगळे निघाले, कार आहे, आपल्या गाडी आहे. आज मैत्री दिवस आहे, सगळ्यांना हॅपी फ्रेंडशिप डे. मैत्रीची मी निघतोय. तर आता आहे आम्ही सोबत, चाललोय बाईकनी थोड्या वेळात. मंडळी आम्ही थोडा रस्ता चुकलोय, गुगल मॅपचा लय विचित्र आहे, थोडासा रस्ता चुकलोय. तर आमचं ठीक आहे, आमच्याकडे बाईक आहे, पण यांचं काय कारवाल्यांचं, कारवाले कार फिरत आहे. मंडळी आम्ही आलो होतो कांचन फार्म हाऊसला, पण आम्हाला प्रायव्हेट फार्म हाऊस पाहिजे होता. तर प्रायव्हेट नाही यांच्याकडे अवेलेबल, तर त्यांनी आम्हाला ते दुसरा करून दिलाय जय मल्हार म्हणून. तर आम्ही चाललोय तिकडे.
हे मला नाही, सावंत, न्यू सावंत.
त्याचं आधी नाव न्यू सावंत होतं, आता जय मल्हार नाव झालंय. तर आता बघूया आपण, शोधूया गुगल मॅप
आम्ही पोहोचलेलो आहे फार्म हाऊसला.
तर मंडळी अशा प्रकारे आम्ही पोहोचलोय फार्म हाऊसला. अशा प्रकारे म्हणजे जर झंझटमारी करत पोहोचलोय म्हणून म्हणलं अशा प्रकारे. तर या फार्म हाऊसचं नाव आहे न्यू सावंत फार्म हाऊस. आता याचं नाव चेंज होणार आहे जय मल्हार म्हणून. तर आता बघूया कसं फार्म आहे काय. एक ग्रुप आहे ऑलरेडी, तर ते जाणार आहे वाटतं आता. तर पाहूया कसं आहे, तर खूप छान, बघूया. साथी रे साथी साथी.
पुढच्या वेळी नियोजन आहे ना, पुढच्या वेळी नियोजन हरेशला दे, कळलं का?
हरेश कुठे पण नियोजन कर.
हा
अरे हरेशनी ग्रुपवर मेसेज केला ना रिप्लाय, तर खूप मोठी गोष्ट आहे भाई.
नाही नाही, काय बोलतो, नियोजन बेकार आहे बोलतो. पुढच्या वेळी तू कर नियोजन.
हरेश असं बोलला.
हा
गोष्ट काय नियोजन करायची म्हणजे
अरे समोरून बैल चाललाय, बैल. मी त्याला बोलतोय की अरे त्याचा तो बैल आहे ना बोलतो, तो बैल नाही गाय आहे ती बोलतो, गाय बोलतो.
काय नाही बोललो विचार.
अरे बोला लहान आण तरी बघ, काय बोलतो, गायच आहे बोलतो.
त्याला दिसत नाही, त्याला दिसत नाही. तर अशा प्रकारे परत वाट लागली, कारण हा फार्म हाऊस आम्हाला आवडला नाहीये, एकदम विचित्र. आता दोन फार्म हाऊस तर आम्ही कॅन्सल केले. आता साहेबांनी बघितलं एक तिसरा फार्म हाऊस म्हणजे बंगलो आहे.
शेवटचा शेवटचा अभी जो है वही है.
बघू काय होतं, जर जमलं काय ते. हा, आता जे असेल त्यातलं फायनल बाई. जायचं काय पाण्यातच सगळीकडे आपण भिजणार आहे. काय बोलतो सायराज? आता जाऊया पुढे फार्म हाऊसला, एकदम विचित्र फार्म हाऊस.
पण हा तर भरपूर कंजेस्टेड होता. भारी व्ह्यू बघ ना, जन्म
मंडळी काय व्ह्यू आहे, असं वाटतं कोणत्या तरी जंगलामध्ये फिरायला चाललोय. असं वाटतं कोणतं तरी जंगल आहे, नुसतं झाडं झुडपच आहे खतर.
एक नंबर आहे.
आणि या झाडा झुडपांमध्ये आम्ही गुगल मॅपच्या भरोसे शोधतोय मामा.
मजा आहे मजा, इसे कहते हैं मजा.
काय वातावरण आहे खरं, अशा ठिकाणी खरंच घर पाहिजे. काय बोलतो?
जन्नत जन्नत जन्नत
हा जन्नत म्हणजे जागा घ्यायची, जमीन घ्यायची आणि जेव्हा फार्म हाऊस बांधायचा नुसता पैसा.
जास्त पण नाही जागा, छोटी जागा पाहिजे बास.
तर मंडळी फायनली आम्ही पोहोचलोय बांबूज फार्म हाऊसला. आणि आता बघूया आता. आणि हा एक विला आहे, म्हणजे फार्म हाऊस लिहिता पण हा ऍक्च्युली मध्ये मला तर विलाच वाटतोय, कारण खूप मोठा बंगलो आहे. आणि जाऊया आता आतमध्ये बघूया. पोरं तर गेले सगळे आत. आणि हे बघा फुल भुतिया. ए थांबा ना,
अरे थांबा ना.
चला.
गणपती बाप्पा
अरे मोरया. सारे तुला कसं वाटतंय फायनली?
एक नंबर वाटतंय आता.
हा मग आता खाली तर बस, खाली बस ना.
बघू आता बसूया.
काय वाटतच नाही, आता काय वाटत नाही.
तुला कसं वाटतं शैल्या?
जसं असं रिलॅक्स झालेलं आहे, आपलं ढुंगण टेकवलेलं आहे आणि जो पायाला
आता कसं आहे, आता कसं आहे, जे आहे ते हेच आहे.
नाही नाही भारी आहे, पण भारी आहे.
जो आराम भेटलेला आहे.
आता जे भेटले त्या
आणि काय ते
आज आपण फक्त अमोलदाची घेऊया. अमोलदादा तुम्हाला काय वाटतंय, तुमची प्रतिक्रिया?
माझी घेऊ नको तू, माझी पेलवणार पण नाही तुला.
अमोलदादा सांग ना.
गीझर पण आहे बाथरूम मध्ये, गीझर पण आहे.
एक नंबर
गरम पाणी अवघड होतो.
पाणी आणायला लागेल का?
ए ए आते ना, ए ना दादा.
जाने का कैसा हो मयूर दादा जैसा हो.
मोगली आला, आला रे आला, मोगली
मोगली आला, मोगली आला.
भाई खूप खतरनाक एन्जॉय चालू आहे, खतरनाक. थोडं आता जेवण चालू होईल. बरू बघू जेवणाला काय आहे.
I am happy.
2 3 4 5 6.
तर मंडळी, सर्वांना गुड मॉर्निंग.
Good morning.
आणि अशी ट्रिप जिंदगीत कधी केली नाही, तर थंबनेल पण खूप काहीतरी वेगळा बनेल, कारण आम्ही आधी एक फार्म हाऊस बघितला, ते आम्हाला आवडलं नाही. म्हणजे तिथे आधीच ग्रुप होते, आम्ही ते कॅन्सल केलं. मग ते आम्हाला बोलले तुम्हाला एक दुसरा फार्म दाखवतो, तिकडे गेलो, ते आम्हाला आवडलं नाही. मग आम्ही तिसरा फार्म बघितला, तर तो आलो आम्हाला थोडासा आहे बरा, पण तरी तो आम्हाला आवडला नाही. आता काय करायचं काय करायचं, मग रात्री डिस्कस झालं की सोडा आपण गप निघूया सकाळी आणि जाऊया वेट अँड जॉयला.
Wet and joy.
आणि आता निघालोय आम्ही वेट अँड जॉयला, सगळे तयारी चालू आहे सगळ्यांची.
आता तुम्ही बघा आमची मजा फक्त वेट अँड जॉयची.
आणि मागच्या वेळेस नाही दाखवत आलं वेट अँड जॉय, पण ह्या वर्षी वेट अँड जॉय आपण नक्की एक्सप्लोर करू आणि
फुल धमाल, फुल जन्नत आहे जन्नत.
निघूया. असं झालंय कधी निघतो आणि वेट अँड जॉयला पोचतो, कारण एकदम लक्षात राहणारी ट्रिप ही. म्हणजे आम्ही 3 ठिकाणी कॅन्सल करून आता चौथ्या ठिकाणी चाललोय वेट अँड जॉयला, ते पण दुसऱ्या दिवशी. तर आता बघूया, भेटूया पुढे.
भेटूया.
काल मारलेली अतिशय
हे शिवी
म्हणजे बॅगा बघा.
एक धडाचं झालं नाही. तुला काय बोलायचं कालपासून, तुला काय वाटतंय?
नाही, मला काय नाही वाटत. आता जी खरी एन्जॉयमेंट आहे ती आता चालू होणार आहे.
आता चालू होणार.
आणि आमच्या मयूरदादांनी जे काही आम्हाला अनुदान दिलेलं आहे त्यामध्ये आमचा नाश्ता, पोटापाण्याचा प्रश्न सुटणार आहे.
रात्री जेवण पण.
त्यामुळे त्याचे मनस्वी आभार. आणि आता पुढील प्रवासाला आम्ही सुरुवात करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा तुमचा अनुभव सांगा जरा दोन शब्दात.
मोरया.
झालेली आता अशी झाली पण.
आपण रोहन दादा, रोहन दादा.
पळू नको, पळू नको, पळू नको, थांब थांब. दिसतंय. कालपासून आपण चेंज करतोय फार्म हाऊस आणि आता वेट अँड जॉयला चाललोय. काय वाटतं तुला?
हा खुशीचा दिवस आहे.
आता एन्जॉय करायला चाललोय प्रॅक्टिकली, आत्ता एन्जॉय करायला चाललोय आपण.
एन्जॉयमेंट. रात्री आम्ही आहे ना अक्षरशः केली एन्जॉय, पण आता जस्ट वेगळी एन्जॉय आमची.
अक्षरशः.
अक्षर काय.
आणि काल जे नॉर्मल शब्द पण तो बोबडीच वळाली होती. अरे हसतो इकडे बघ, समुद्र असा खवळलेला आहे, समुद्राच्या लाटा आहे. गावामध्ये यांच्या गाड्या अडकल्या दोघांच्या,
रस्ता ब्लॉक करून टाकलाय.
मशीनच्या माग बाकीचे म्हैस, म्हैस नाही काय तर रेडे.
म्हैस रेडी.
दे ना मला तर दे, मला तरी दे.
हा किडा
हा किडा, किडा म्हणजे किडा सायराजच्या चाकातून बाहेर काढलाय.
मध्ये टाक.
पेट्रोल भरके रेडी, दोनों गाडी डायरेक्ट WetnJoy. याच्यात आउटफिट कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. छावा दिसतोय. वांगणीमध्ये आलोय, पेट्रोल टाकलंय, गाड्या रेडी. आता बादशाह लोक गाडी जाऊन बसतील आणि निघूया पुढे. आपल्या गाडीचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय. काय प्रॉब्लेम झाला गाडीचा?
इंजन खोलेगा तब देखेगा.
हा बोलतो कुलंट काहीतरी गेलेलं आहे. हा वाफ येते, वाफ गाडीतून.
Coolant coolant
coolant गेले.
coolant
तर आता बघूया.
coolant.
आपली गाडी नाही, असं काही विशेष झालं नव्हतं. फक्त त्याचं ऑइलचं जे वरचं बूच असतं, झाकण, ते निघलं होतं आणि ऑइल खाली सांडत होतं.
झाकण ऑइल लीक झालेला.
तर काय नाही, आता ते झालं, आम्ही लावलं. तर पुढे ऑइल टाकतो आणि मग निघतो पुढच्या प्रवासाला.
टोटल 9 लाख 50 होते.
गरमागरम भजी खायला आम्ही थांबलोय. भजी, मिसळ वगैरे मस्त नाश्ता करतो आणि पुढे निघतो. आणि याचा आहे उपवास आणि ते तिकडे ब्लॅक टी शर्ट त्याचा पण आहे उपवास. श्रावण शिवम आणि सायराचा उपवास आहे.
बोलतोय फोन कर.
आणि आता नमस्कार देतो रट्टा, भेटतो नंतर.
काय?
रात्रभर मी झोपलो नाही, कारण माझी जागा चेंज झाली झोपायची, तर मला झोप येत नाही. मी 5 वाजेपर्यंत जागी होतो, बाकी सगळे झोपले होते. पण आता नाश्ता केलाय, मस्त रट्टा दिलाय आणि गरम गरम चहा. आता आली तरतरी, आता आपण सगळ्यांची मज्जा घेऊ. काय होतं तुला खिडकीतून आज जायचंय?
नाही रे, लपडा झालाय, लॉकच उघडत नाहीये.
त्या बाजूनी जा. मॅटर झालं, मॅटर काय आलं शेट, काय आलं शेट?
नाही रे, पण होते हात लावला म्हणजे बंद झाला लॉक.
चेहरा तर दाखव.
आज आता 5-10 हजार रुपये जमा केले असते.
मंडळी, कसारा घाट नाही, कोणता घाट रे? लोणावळा घाट चालू झालाय आणि घाटात चालू आहे. आणि आमचे ड्रायव्हर नवीन नाही, पण थोडीशी झाली जुनी, पण घाट चढत आहे. आमची थोडी थोडी फाटली, तर आता सगळ्यांचीच फाटली, कोणी बोलत नाही. अरे ते मला लागेल कॉपीराईट. अरे तू जर बोलते नको ओव्हरटॅक मारू तर नको मारू. काय रे विनीत, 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 ए विनीत.
मार आता. ऑनलाईन मार.
बरोबर बरोबर.
हो, लक्ष विनीतच गाडी चालवतो हा, लक्ष देतो हा.
नको मार, मी बोलतोय नको.
किती बघा येथे चेहऱ्यावर लिहिली किती फाटली. एकदा कॅमेऱ्यात बघ रे विनीत, विनीत हे बघा चेहऱ्यावरच लिहिलंय. आपण बघतोय पुढे.
गेला झटक्यात. काय चाललंय राव, या प्रकारे गाडी चालवता का तुम्ही?
हा राहू दे बाबा, चालेल.
हा
आम्हाला घरी जायचं सुखी.
इंडिकेटर दे ना, इंडिकेटर दे ना.
नाही बंद.
गाड मारू आपण, मोबाईल
लॉक कर, लॉक कर तू.
नाही, ते सीट बेल्ट नाही ना लावला होता.
काय
सॉरी काका, सॉरी काका.
सोनू, तो जन्नत, तो जन्नत.
जन्नत, वाव.
आपल्या लोणावळ्याला ट्रॅफिक भेटलेला.
हा अरे तुम्हाला काम धंदे नाही का रे? घरी जाणार रे. काय पावसा पाण्याच्या बाहेर आजारी पडणार. अरे माकडं.
सोनू, सोनू,
मंडळी, तुम्हाला जे दिसतंय की समोरचं तुम्हाला दिसतंय कॅमेऱ्यात, पण सिरियसली सांगतो आम्हाला घंटा काय दिसत नाही. तो ड्रायव्हर कशी गाडी चालवतो त्याचं त्याला माहित, आम्हाला तर मागून काहीच दिसत नाही. त्याला चार डोळे दिले देवानी, देवानी नाही दोन डॉक्टरांनी दिले, दोन देवानी दिले, पण खरंच समोरचं काहीच दिसत नाही. तरी बघू तुम्हाला दिसतंय त्या कॅमेऱ्यामध्ये क्लिअर दिसत नाही, डोळ्यांना दिसत नाही. तर मंडळी, आम्ही अशी एवढी कालपासून झंझटमारी करून फायनली पोहोचलो आहे वेट अँड जॉय रिसॉर्ट. आणि आज इकडे फुल मचवून टाकायचं आहे. मागच्या वेळेस मला नाही ब्लॉग शूट करता आला, कारण आपण ब्लॉगिंगला स्टार्टिंगच नव्हती केली. पण ह्या वर्षी आपण अख्खा वेट अँड जॉय, अख्खा म्हणजे फक्त वॉटर पार्क आपण एक्सप्लोर करणार आहे आणि बघूया कशी मज्जा मस्ती येते. तर चलो जाते अंदर यार. काय बोलत
काय नाही, काय नाही. <laughs> फोटो काढ माझ्या इथे इथे इथं बाहेरच इथून काढ नाही.
फायनली.
आणि आलोय 2 दिवसाची, 2 दिवस कालपास संध्याकाळची मेहनत आज आपल्याला काय रंगाला आली, फळाला आली. संध्याकाळपासून जी आपली मेहनत आज रंगाला आली. आणि भाई
फायनली जो प्लॅन तयार
हे बघा, फायनली तिकीट
फायनली
केलेला तो सक्सेसफुल झालेला आहे.
भेटलेले आहेत या. हा
मचून टाकणार आहे.
नाही, आणि 1000 रुपये आपल्याला वैयक्तिक मुन्ना शेटने स्पॉन्सर दिलेले आहेत.
हा,
हा, तर thank you so much मुन्नाला.
धन्यवाद.
त्यांचे धन्यवाद.
आणि भाई साहब
गाडीच नाही
तू असं तू दांडा का नाही घेत?
आता मचून टाकू आता आपण.
की त्याला
काय बोलतो, फक्त आपणच.
99 रुपये, 99 रुपयाचा टी शर्ट घेता.
हे फाडे, हे 99 रुपयाचं फाडे आहे, घाण इज्जत चालली मी. 99 रुपये दिले फ्लॅश नको, टी शर्ट फाडशील.
निघणार नाही पण लवडे ते.
नाही नाही, नाही पाडणार ना.
थांब खा. ए नाही नाही नाही, मला नाही. नाही, तू सकाळी आंघोळ नाही केली, तू आंघोळ नाही केली सकाळी, इथं जाऊन बस.
हा नाही, आता आंघोळच करायची आतमध्ये.
बिना आंघोळीचे तुम्हाला बिना आंघोळीचं कसं आवडतं यार?
आंघोळीचा मजा आता घेऊ आपण आतमध्ये. हा
बिना आंघोळीचं कसं आवडतं?
काय करणार, वातावरण तसं होतं. आपण ठरवलं इथं पाण्यातच जाऊन एन्जॉय करायचं, मग कशाला आंघोळ करायची?
मग लक्स साबण आणलं का सोबत?
सगळं आणलेलं आहे.
पोरं आपले पोरं लय डेंजर डेंजर पोरं एकदम. आता बघू आतमध्ये काय कलाकारी करता. वेट अँड जॉयला पण आपल्या लक्षात ठेवतील.
इथं कपल पाहिजे.
हा
अरे हिचे कपडे घालायचे नाही.
अरे यांचे कपडे लय महाग आहे बाबा.
खुश.
पुश पुश भाई, इथं कपडे आहेत पण हे कपडे खूप महाग असतात, कारण आम्ही आधी येऊन गेलोय. खूप म्हणजे खूप महाग.
ना कॉस्ट्युम वगैरे पाहिजे तर भेटलं इकडे.
आणि पोचले वेट अँड जॉय. मंडळी, नवीन टी शर्ट घेतला आम्ही डीमार्ट मधून, 99 रुपये, 99 रुपये. ब्रँड is brand, DMart. आता जाऊया आत. आईला जादू.
MC Stan.
जादू, MC Stan. Wet and Joy आणि चेंज करून आता जाऊया राईड. आता जाऊया मोठ्या मोठ्या स्लाइडिंग ट्यूबवाला. मंडळी, हा जो वेपूल आहे ना, असं बोलतात की हा सर्व रिसॉर्ट मधला, सर्व वॉटर पार्क मधला सर्वात मोठा वेपूल वेट अँड जॉय मध्ये दाखवतो तुम्हाला. मंडळी, आता वाजले संध्याकाळचे 5:30 आणि आम्ही निघालोय. आणि मला काय शूट करता आलं नाही, पण मी तुमच्याशी आता बाहेर जातो आणि मग बोलूया आपण की कसा एक्सपिरियन्स होता आणि का शूट केलं नाही ते पण तुम्हाला मी बाहेरच सांगतो. तर मंडळी, आम्ही फायनली बाहेर आलोय आणि खरंच खूप सुंदर असं रिसॉर्ट आहे वेट अँड जॉय. आणि वेट अँड जॉयचं एक आहे हे वॉटर पार्क आणि एक आहे इथे मॅजिक माउंटेन, काय हां मॅजिक माउंटेनच. आणि खरंच तुम्ही नक्की व्हिजिट करा आणि फॅमिलीसोबत या, मित्रांसोबत या, आई शपथ खतरनाक. आणि मुद्दा राहिला की आम्ही काय मजा मस्ती केली, म्हणजे तुम्ही बघितलं जे थोडंसंच होतं, कारण त्या पहिल्याच राईडमध्ये माझा मोबाईल पूर्ण ओला झाला. पण मोबाईलला काय झालं नाही, पण ओला झाल्यामुळे ते टच झालं नाही, त्यामुळे पुढचं काही शूट करता आलं नाही. आम्ही सगळे ओले, त्यामुळे नाही जमलं काय शूट करायला. आणि बाकी खूप खूप मजा आली. कालपासून आम्ही फिरतोय, तर फायनली आज खूप मजा केली. आणि व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आम्ही निघतोय पुढे, कुठेतरी जेवायला थांबू. आणि कारण इकडे सगळं व्हेज आहे आणि आम्ही आज सगळे नॉनव्हेज खाणार आहे, तर पुढे कुठेतरी थांबूया आणि जेवतो आणि मग पुढे निघतो. आणि आवाज खूप बसलाय, समजून घ्या जरा. तर जाऊया पुढे. काय काय काय
अशा प्रकारे खूप छान मजा आली आम्हाला. एकंदरीत आम्ही फार्म हाऊस पण एन्जॉय केलं आणि
सोनूने मस्त अरेंजमेंट केलेली.
रिसॉर्ट पण
सोनूने ज्या पद्धतीने अरेंजमेंट केलेली ती आम्हाला माहिती आहे काय केलेली ती, पण ती छान केलेली बऱ्यापैकी.
सोनूने खरंच खूप चांगला खर्च केला. सोनूने अख्खा सोनूने आमचे पैसे आमच्यावर उडवले म्हणून धन्यवाद.
एकंदरीत
अरे बापरे.
बऱ्याच जणांनी आम्हाला मदत म्हणून केले, देणगी दिल्या, त्यामुळे ही ट्रिप सक्सेस झाली. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मस्ती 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 गाणी.
नको नेऊ ना.
अरे पण असं नाही करायला पाहिजे. गरोदर आहे ती, माहिती आहे का? बघ, गरोदर आहे ती. बोगदा तो बघ, tunnel tunnel.
म्हणजे tunnel Tunnel tunnel.
तुमच्या भाषेमध्ये बोगदा. काय?
नवीन नवीन गाणं आहे, ऐका, साईराज घाटवळ लिरिक्स.
चला चला ओ घरी आता जाऊया, डोळे भरून फोटो आपले पाहूया. चला चला ओ चला घरी जाऊया, आपले एन्जॉय केलेले फोटो पाहूया.
आम्ही तुझ्या घरी येऊ का आमच्या घरी जाऊ?
आपल्या आपल्या घरी, आपल्या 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 घरी जाऊया,
आपल्या आपल्या घरी असं बोल. आणि कोणाचे फोटो पाहूया?
आपण जे केलेले एन्जॉय ते फोटो पाहूया. ओ
मंडळी, आता आम्ही थांबलोय हॉटेल फेमस मालवणी इकडे जेवणासाठी, कारण आम्ही दिवसभर जेवलो नाही, तर खूप भूक लागली होती, तर थांबलोय.
आपण जर टाइमपास केला असता ना, आपण बेडरूम मध्ये गेलो ना, बेडरूम मध्ये
आणि आता हॉटेल फेमस मालवणी, आणि आता इथे देऊया रट्टा आणि मग जाऊया पुढं.
रट्टा मारा, रट्टा रट्टा मारायचा आहे.
आमचे जे अर्धे मंडळी आहे, मित्रमंडळी, ते येत आहेत, त्या शानपणा करत पुढे गेले आणि परत रिव्हर्स मारताय.
अरे ते पुढे गेले, ते पुढे गेले.
हे बघा, हे बघा, शानपणा करत पुढे गेले आणि परत रिव्हर्स पण येतात.
येऊ दे, येऊ दे.
हॉटेलमध्ये एंट्री करताच आपल्याला पाहायला मिळते अशी सुंदर प्रेमळ
फेवरेट
फिश. आहा आहा.
कोलंबी बघ, प्रॉन्स बघ, प्रॉन्स बघ.
हे याला विचार उपास आहे.
काय रे? तर मंडळी, ब्लॉग संपलेला आहे. आणि तुम्हाला तसं वाटत असेल की तुम्ही इतक्या छान हॉटेलमध्ये थांबले, इतके छान छान तिथे फिश होते, तर ते तुम्ही खाल्ले का नाही? तर त्याचे दोन कारण. कारण नंबर एक म्हणजे आम्ही ज्यावेळेस त्या हॉटेलला पोहोचलो तेव्हा वाजले होते संध्याकाळचे 7, आणि 7 वाजता कसं जेवणार ना, तर त्यामुळे आम्ही ते कॅन्सल केलं. हे कारण नंबर एक. आणि कारण नंबर 2 म्हणजे आमच्यातल्या 2 जणांचा होता उपवास, आणि त्यांचा उपवास आणि आपण नॉनव्हेज खाणं बरं नाही वाटत, आणि त्यातल्या त्यात पण श्रावण सोमवारमधला पहिला सोमवार, तर त्यामुळे चांगलं नाही वाटत, म्हणून आम्ही ते कॅन्सल केलं. मग थोडंसं पुढे आलो कर्जतला, मग स्नॅक्स कॉर्नरला थांबलो आणि तिथे पावभाजी आणि भजी वगैरे, कांदा भजी सगळी एन्जॉय केली. घरी पोचलो. काल मला शूट करायचं होतं, कालच व्लॉग अपलोड करायचं होतं, पण इतका दमलो होतो, इतका थकलो होतो, त्यामुळे काहीच केलं नाही. आणि आज फायनली व्लॉग कंप्लीट झाला आहे. आणि व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा यार प्लीज.
आणि इतका तुम्हाला वादा करतो की नेक्स्ट टाईम जेव्हा मी वेट अँड जॉयला जाणार त्यावेळेस 100% मोबाईलला कवर असेल, म्हणजे प्लॅस्टिकचं कवर, जेणेकरून मला शूट करता येईल. आणि पूर्ण वेट अँड जॉय तुम्हाला मी नक्की दाखवेल की आतमधून कशा स्लायडिंग आहे, काय कशी कशी फाटते, सगळं तुम्हाला दाखवणार. आवडलं तर यार प्लीज सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो.